काल महाविकास आघाडीचे नेते श्रीमाननीय राजसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या मेळाव्यामध्ये ज्या प्रकारे शिंदे साहेबांवर टीका केली, ज्या प्रकारे त्यांनी वक्तव्य केलं, मला वाटतं कन्फ्यूज नेत्यामध्ये आणखीन एक नेत्याची भर पडली की काय. मुळामध्ये आपण काल काय बोललो होतो, आज काय बोलायचं, हे सगळं कन्फ्युजन यांच्यामध्ये तयार झालेलं आहे. जर आपण हा प्रयोग केला उलटा, लावरे तो व्हिडिओ असं जर आपण म्हणलो आणि यांनी त्या उबाठाच्या नेत्यांबद्दलचे यांचे वक्तव्य काय हे जर काढलं तर आपल्या लक्षात येईल की त्याच्यात आणि याच्यामध्ये किती जमीन आसमानचा फरक आहे. उबाठा का सोडली? काय वक्तव्य होतं तुमचं की शिवसेना प्रमुखाच्या आजूबाजूला, हा शब्द राजसाहेबाचा आहे, जे बडवेत बसलेले आहेत त्यांनी बाळासाहेबाला घेरून ठेवलेलं आहे आणि म्हणून मी शिवसेना सोडतो, हेच होतं ना. आज तुम्ही त्यांच्याकडेच जात आहेत. त्या बडव्यांनी स्वतःचं एक साम्राज्य स्थापन केलंय हे तुमच्या भाषेमध्ये, आणि तुम्ही रोज जाताय तिथे. 10 वेळाला गेले काय ना 12 वेळाला गेले, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्रित आले, आम्हाला त्याचा आनंद आहे, आम्ही त्याच्यावर टीकाही करत नाही. परंतु अशा वेळेला जे 18-19 वर्ष तुम्ही जो संघर्ष केला, तुमच्याबरोबर असलेल्या मनसैनिकांनी जो संघर्ष केला, त्याचं काय? आम्ही जेव्हा उठाव केला त्यावेळेला आम्ही एक चांगलं धाडसी पाऊल उचललं, हे कोण बोललं होतं? आम्ही तुम्हाला चाटू वाटायला लागलो. मागच्या लोकसभेला तुम्ही मोदी साहेबाचं गुणगान गात होते त्या शिवाजी पार्कवर, ते तुम्हाला दुश्मन वाटायला लागले. आणि ज्यांच्या विरोधात तुमचा संघर्ष चालू होता ते जवळ वाटायला लागले. तर आता मनसैनिकांना माझा प्रश्न आहे, तुमची अवस्था काय? कोणता झेंडा घेऊ हाती? उबाठाचा, राहुल गांधीचा, शरद पवारचा?
तुमचा स्वतःचा झेंडा कधी कुणाच्या हातात जाईल आता सांगता येणार नाही. म्हणून अशा वेळेला शिंदे साहेबांवर टीका करणं टाळा. जे तुम्हाला जमलं नाही आयुष्यात ते करायचा प्रयत्न आम्ही केला आहे, ज्या हिमतीने आम्ही केला आहे त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना आपण अनेक वेळा त्यांना भेटलेला पण आहात, अनेक वेळा त्यांच्या कामाची दखलही तुम्ही घेतलेली आहात आणि आम्ही कधीही तुमच्यावर टीका केलेली नाही, आम्हाला त्याची आवश्यकताही वाटली नाही. उलट म्हणजे तुम्ही जे काही प्रपोजल घेऊन येत होते किंवा तुम्हाला जे काही चांगलं वाटत होतं त्याचा आम्ही सन्मान केला. मग हा सन्मान करत असताना आज तुमची भूमिका एवढी बदलती कशी? उद्या त्या मनसैनिकांनी काय घोषणा द्यायच्यात? शरद पवार साहब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, राहुल गांधी आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, या घोषणा द्यायला लावायच्यात ना. म्हणून म्हणलो की लावरे तो व्हिडिओ जर काढला तर 18-19 वर्षाचा संघर्ष हा कुठे गेलाय हे आपल्याला लक्षात येईल. मला तर वाटतं काही दिवसात मनसेने आता थांबलं पाहिजे, त्यांनी उबाठामध्ये सामील झालं पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही राहिला. शिंदे साहेबावर टीका करायचं काम अनेक जण करतात, त्याच्यामध्ये आणखीन जर काही भर पडत असेल तर आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही. शिंदे साहेब जे हिंमत दाखवतात ही अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेली आहे, जाणलेली आहे आणि त्यांच्या ताकदीचा बद्दल आम्हाला गर्व नाही तर आम्हाला अभिमान आहे. एक माणसाने जी शिवसेना इतरांच्या दावणीला बांधण्याचा प्रयत्न केला, लाचारी पत्करण्याचा प्रयत्न केला, बाळासाहेबांचे विचार विकण्याचा प्रयत्न केला, त्यांची दुकानदारी मांडण्याचा प्रयत्न केला, त्याला जपण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. म्हणून आता तुमची भूमिका काय याबद्दल आम्हाला घेणे देणं नाही आणि आम्हाला त्याच्यावर बोलायचं, भाष्य करण्याची आवश्यकता सुद्धा नाही. राहिला निवडणुकीचा प्रश्न, त्या इलेक्शन कमिशनरचा प्रश्न, त्याबद्दल तुमचं काही मत असू द्या, आम्ही त्याचा विरोध करतच नाही. तुमची ती भूमिका आहे आणि ते खरं असेल तर ते झालंही पाहिजे. आम्ही त्याला कुठेही आडवं येणार नाही किंवा आम्हाला त्याची गरजही नाही आणि आम्हाला आडवं येऊन करायचं काय? जर असे चुकीचे मतदार येत असेल तर निश्चितच ते काढले पाहिजेत. मग ते कोणत्या पक्षाचे, कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. यादी क्लीन असली पाहिजे हे आमचंही मत आहे. परंतु जे चांगलं आहे त्याला पाठिंबा नेहमीच आम्ही दिलेला आहे. परंतु राजकीय भूमिका दरवेळेला बदलून दर दर वेळेला वेगवेगळे स्टेटमेंट देऊन तुम्ही निश्चित द्या, तो तुमचा अधिकार पण आहे. परंतु आता शिंदे साहेबांनी किल्ल्यांवर येणाऱ्या सर्व मावळ्यांसाठी किंवा येणाऱ्या सर्व शिवभक्तांसाठी सुविधा केंद्र उभारले, त्याला तुमचा विरोध. कुणाचं नाव टाकलं, नमो सुविधा केंद्र टाकलं तर त्याला विरोध. कशासाठी पाहिजे हा विरोध? तुम्ही सुविधा केंद्र उभारा ना. नाही, मनसे सैनिक जाऊन त्याला तोडून टाकेल. तोडण्याची भाषा सोपी असते, परंतु त्यांच्यावर झालेल्या ज्या कारवाया, ज्या पोलीस कंप्लेंट, गुन्हे दाखल झाले आहेत, त्याबद्दल कधी विचार केला? उद्या हा मनसैनिक कुठे असेल याची चिंता करा. मला या टायमाला एवढंच सांगायचं आहे की ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना प्रमुखाचे विचार जपलेत, अनेकांनी बाजूला झाले, ते करायचा प्रयत्न केला, त्यांच्याकडून जमलं नाही, जे इतरांकडून जमलं नाही ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलंय, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून जे काल तुमच्यावर टीका खालच्या पातळीवर करत होते, आज तुमच्या खुर्चीला खुर्ची लावून ते बसतायत. एक ते उद्धव साहेबच नाही तर अनेक जण त्यांच्या बाजूचे जे आहेत ते पण. उद्या राहुल गांधीचा पाळणा तुम्ही हलवताना जर पाहायला, हे चित्र जर maharashtra ला पाहायला मिळालं, जोजो रे बाळा जोजो हे पद्धत सुद्धा होऊ शकते, हलवावंच लागेल. कारण की ही जी लाईन चाललेली ती काँग्रेसला हात मिळवण्या करताच चाललेली. उद्या शरद पवारच्या मांडीवर बसून पुन्हा कोणी जर त्याला काका मला वाचवा असा जर शब्द काढला तर तेही होऊ शकतं. म्हणून महाविकास आघाडी आता कोणत्या नेमक्या दिशेला जाईल, त्याच्यात तुमचं स्थान कुठे असेल हे बघा. एकनाथ शिंदे काय करतात, सत्ता पाहिजे असती तर आजही आम्ही जिद्दीने सत्ता मिळवू शकलो असतो. सत्तेमध्ये आम्ही आहोत आणि समाधानी आहोत. मुख्यमंत्र्याची खुर्ची ही आमच्यासाठी महत्त्वाची नव्हती, आम्हाला शिवसेना वाचवणं हे महत्त्वाचं होतं. म्हणून जे काम आम्ही हाती घेतलंय ते पूर्ण केल्याचा अभिमान आम्हाला आहे.
तुमचं तर खूप चांगलं होतं, मग नक्की हे कोणाला महाविकास आघाडीला खुश करण्यासाठी, उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी, कशासाठी हे सगळं राज ठाकरेंची दरम्यान?
हीच भूमिकाच कळत नाही त्यांची. आता काही दिवसानंतर त्यांना जादूचे प्रयोग करावा लागेल. फू केलं, अरे आत्ता इथं होते, कुठे गेले, अरे ते ते बांद्रायला पोहोचले, असं दिसेल चित्र. अरे आत्ता तर होते स्टेजवर, नाही नाही बांद्रामध्ये आहेत. हे जादूचे प्रयोग चालू आहेत आता. महाविकास आघाडीमध्ये भलेही काँग्रेस आणि शरद पवार यांना विचारो ना विचारो, यांना त्यांच्याबरोबर फरफटत जावं लागणार आहे. म्हणून म्हणलो की काही दिवसानंतर कोणते पक्ष कोणत्या पक्षात विलीन होईल हे सांगता येत नाही.
मनसे शिवसेनेत उबाठामध्ये विलीन.
विलीन करण्याची वेळ आली का?
चित्र तसं दिसतंय. दुर्दैव हे आहे की त्या मनसेच्या मनसैनिकांनी जे 18-19 वर्ष घातले त्यांचं भवितव्य काय हा प्रश्न मनाला विचारावा लागेल.
काय दुसरे प्रश्न?
एकीकडे रोहित पवार असं म्हणतात की तुमच्या विरोधामध्ये बरेचसे पुरावे जे आहेत ते जमा केलेत, जिथं पोहोचवायचे तिथं पोहोचवलेत, त्यामुळं शिरसाटांची निवृत्तीची भाषा ही कारवाईच्या भीतीनं आहे.
रोहित पवार हा आजकाल ब्लॅकमेलर झालेला आहे. काय त्याचं घेऊन बसला? त्याला माहिती आहे का नवी मुंबईमधले कोणता भाग कुठं आहे म्हणून? जा ना, तो बिवलकर बसला ना त्याच्याबरोबर बस ना, चर्चा कर ना, चॅनल समोर चर्चा कर ना त्या माणसाबरोबर. और अधिकारी आहेत ना त्या सिडकोचे, त्याच्यावर चर्चा कर ना. हे ब्लॅकमेल करायसाठी काही लोक जे आहेत ना, हे अशा पद्धतीने स्टेटमेंट देतात, त्याचं जास्त मनावर लावून घ्यायचं नसतं. जे सत्य आहे ते कधी लपत नसतं. जर चुकीचं केलं असेल तर निश्चितच त्याची सजा होईल, आणि नसेल तर त्याच्याबद्दल चर्चा कशाला करायची? रोहित पवार काय हा पहिलं माझ्याबद्दल बोलतो अशातला भाग नाही, तो रोज एकाबद्दल बोलून आपल्याला हायलाईट करायचा प्रयत्न करतोय. आणि काही दिवसानंतर रोहित पवार हा या ब्लॅकमेलर लिस्टमधला एक हिट लिस्टर तो म्हणून त्याचं नाव सुद्धा उदयास येईल.
उद्या 1 तारखेला महाविकास आघाडी आणि सर्वपक्षीय मोर्चा निघतोय मतदार याद्यांच्या घोळाबद्दल. काय म्हणजे महाविकास सरकार त्यांना परवानगी देणार नाही अशा पद्धतीची माहिती येते उद्याच्या मोर्चाला.
मला वाटतं सरकारने परवानगी वगैरे नाकारू नये, त्यांना मोर्चा काढू द्यावा. काढलं तर काही हरकत नाही, त्यात काय तथ्य असेल ते निवडणूक आयोगाने ते पाहून घेतील. परंतु महाविकास आघाडी मोर्चा काढते, त्याच्यामध्ये कोणकोणत्या पक्षाचे नारे देईल ते उद्या कळेल.
की पूर्वी तुम्ही राज ठाकरेंवरती तुमचं भरपूर प्रेम होतं, आता तुम्ही
आजही मी जर राज ठाकरेबद्दलचा प्रेम आहे,
थेट अंगावर घ्यायचं,
परंतु त्यांनी ज्या पद्धतीने वक्तव्य करायला सुरुवात केलेली आहे हे योग्य नाही. कुणालाही पाडून बोलणं हा आपला अधिकार आहे असं समजायचं काही कारण नाही.
यापुढे उत्तर जशास तसं दिलं तर
प्रश्न येत नाही ना, तुम्ही कशासाठी करतायत, कोणाच्या सांगण्यावरून करताय ते? मग त्या ज्यांच्याबरोबर तुमच्या आता गळाभेटी होत आहेत त्यांच्याबद्दलचे तुमचे वक्तव्य काढले तर?
नाही, ते सुविधा केंद्र जर तोडायला आलेच तर मग शिवसेना पण तुमच्या पद्धतीने उत्तर देणार का आता त्यांना, त्यांची जर अशी भाषा असेल तर?
असं आहे की जे
आमचं तर सरळ मत आहे की त्यांनी यावं, त्या सुविधा केंद्र तोडावेत आणि त्यांचे सुविधा केंद्र उभारावेत. ते करतील का? उभारावेत बाबा, उभारा, तोडा, तोडून घ्या, 5-50 कार्यकर्त्यावर केसेस होऊ द्या आणि तुमचे सुविधा केंद्र उभारा.
करायचं काही नाही, जे करते त्याला खोडा घालायचा, ही पद्धत योग्य नाही.
असं आहे की
राज ठाकरेंची ही भूमिका बदलली का, असं काय वाटतं तुम्हाला की अचानक?
जरा दिवाळीच्या बैठका
राजकारणामध्ये सर, राजकारणामध्ये कोण कुणाबरोबर जातं आणि कुणाबरोबर युती करतं आणि सत्ता मिळवतं हे maharashtra त आता काही नवं नाही. त्यातलाच एक भाग असेल की आता जिल्हा परिषद महापालिका निवडणूक आल्यात असं तुम्हाला वाटत नाही का? त्यांचं काही राजकीय भूमिका असेल?
त्यांनी त्यांची राजकीय भूमिका काही घेऊ, त्याला आमचा आक्षेप मुळात नाहीच आहे.
हा.
त्यांनी उद्धव साहेबांशी 10 बैठका घेऊ का 12 घेऊ का 15 घेऊ, आम्हाला त्याची काही घेणं नाही. आमचं एवढंच मत आहे की आमच्या भूमिकेच्या बद्दलचं टीका तुम्हाला करण्याचा अधिकार नैतिक अधिकार नाही. तुमच्या भूमिकेबद्दल तुम्ही काही करा, तो तुमचा अधिकार आहे, तुम्ही करत बसा. तुम्हाला काँग्रेसबरोबर जायचं, राष्ट्रवादीबरोबर जायचं, उबाठाबरोबर जायचं, आम्ही त्याला विरोध करणारे कोण?
रस्ते सगळं सगळं नाही.
हा तुमचा अधिकार आहे. परंतु एकनाथ शिंदे साहेबांवर जाणून बुजून टीका करून त्यांना या पातळीवर बोलणं योग्य नाही. त्यांनी तुमचा नेहमी सन्मान केलेला आहे. आमचा सारखा कार्यकर्ता सुद्धा तुमचा सन्मान करतो. याचा अर्थ तुम्ही आम्ही सन्मान करायचा आणि तुम्ही शिवाय द्यायचा, ही कोणती पद्धत आहे? म्हणून ही पद्धत योग्य नाही हे आमचं मत आहे.
असं आहे की पूर्वी एक मिनिट प्रवीण, असं आहे की पूर्वी 2000 ज्या तुम्ही राष्ट्रवादी आणि शिवसेना सोबत गेलात तेव्हापासून सगळ्याच पक्षांनी लावरे तो व्हिडिओ म्हणायचा अधिकार कोणालाच राहिला नाही असं तुम्हाला वाटत नाही का?
शिंदे सेनेमुळे मुलगा पडल्याचा राग आहे का विधानसभेला?
तुमच्या नेत्यांचे उद्धव ठाकरे विषयीचे जुने व्हिडिओ असतील, त्याच्यानंतर अनेक राज ठाकरेंचे व्हिडिओ असतील, त्यानंतर शरद पवारांचे, अजित पवारांचे व्हिडिओ असतील, हे तर सगळं सर्रासच झालं.
मुलगा घुसलं कुठे?
आता कुणालाच अधिकार नाही असं वाटत नाही तुम्हाला? हा अधिकार तुम्ही सगळ्यांनी गमावून बसलाय म्हणून.
म्हणून आम्ही त्या व्हिडिओ लावरे तो व्हिडिओच्या भानगडीत पडत नाही, आम्ही त्या भानगडीतच पडत नाहीत. आता ते जर व्हिडिओ काढत बसले ना तर एकमेकाचे कपडे उतरवण्याचा प्रकार कसा असतो याचा एक वेगळा सिरियल तयार होऊन जाईल, सगळ्याला एक वेगळा अनुभव.
सगळ्यांना अनुभव येईल.
अरे आपण काल त्यांच्याबद्दल काय बोललो होतो, सुपारी बहादर म्हणणारे आज गळ्यामध्ये कसे भेट घेतात, गळा भेट कसे घेतात, हे सर्व जेव्हा पाहिलं ना maharashtra, तर maharashtra ला सुद्धा एक वेगळी करमणुकीचं साधन या माध्यमातून मिळेल असं मला वाटतं.
चला, या प्रश्न <clears throat> Uddhav Thackeray यांना भीमा कोरेगाव आयोगाने नोटीस पाठवलेली आहे. स्पष्ट विचारलं आहे की जामीनपात्र वॉरंट जारी करून प्रकरणात प्रकाश आंबेडकरांनी जो अर्ज केला होता त्यावर अंमलबजावणी का करू नये?
नाही, कायदेशीर प्रक्रिया आहे, त्याचं उत्तर ते उद्धव ठाकरे देतील.
नाही, 2018चं प्रकरण, 2021ला अर्ज, पुन्हा या वर्षाच्या फेब्रुवारीमध्ये अर्ज.
25.
आता त्या सगळ्या गोष्टीवर चर्चा याच्यासाठी होऊ लागली, जसं जसं निवडणुका एखाद्या येतात त्यावेळेस असे वेगवेगळे विषय काढून मग घेरण्याचा प्रयत्न होतोय. नेमकं तुम्हाला माहीत असलेली गोष्ट काय?
नाही, असं काही नसतं. हे कोर्ट प्रक्रियेचा असलेला विलंब, राम मंदिराचं प्रकरण किती वर्ष चाललं हे आपल्या सर्वांना अनुभव आहे.
सगळे असे प्रकरणं जे सेन्सिटिव्ह असतात त्याला लागलेला विलंब ही प्रक्रियेचा भाग आहे आणि त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
बरं, एकीकडे कर्जमाफी प्रकरणात आता म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय, दुसरीकडे नागपुरात बच्चू कडू, राजू शेट्टीसह शेकडो आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. महामार्ग अडवले, न्यूसन्स केला, असे गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत.
नाही, खरं तर हे आंदोलन जेव्हा करतात कोणताही पक्ष असो, ते एक राजकीय गुन्हे असतात, ते एखाद्या मागणीसाठी असलेले आंदोलनं असतात. म्हणून यावर सरकारकडे जेव्हा ते आंदोलक येतात किंवा त्यांची मागणी असते त्या टायमाला सरकार त्याच्यावर सहानुभूतीने विचार करतं आणि योग्य वाटलं तर ते खटला मागं घेण्यासाठी सरकारसुद्धा आपल्या पद्धतीने पावलं उचलत असतं.
म्हणजे गांभीर्याने घ्यायची गरज नाही थोडक्यात.
नाही, सरकारची भूमिका काय असेल त्यावर ते अवलंबून असतं.
माथाडी नेते नरेंद्र पाटलांनी एका कार्यक्रमात बोलत होते, त्यांनी एक जुना किस्सा सांगितला की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं आणि देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री जेव्हा व्हायला सांगितलं तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि मला प्रचंड रडायला आलं असं ते म्हणाले आणि पुन्हा एकदा रडले.
असतं. एखाद्या नेत्याला आपण मानतो त्या टायमाला त्याला त्याच्यावर जर आपल्याला वाटत असेल अन्याय झाला तर डोळ्यात पाणी येणं साहजिक आहे. आमच्यासारख्याला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होतात त्या टायमाला आम्हाला आनंद अश्रू आले होते. आम्ही इतके भारावून गेलो होतो की माझा साथीदार किंवा ज्यांच्या नेतृत्वात आम्ही जवळ एकत्र आलो ते मुख्यमंत्री होतात, तो आनंद आम्हाला होता. आनंद अश्रू किंवा दुःखाश्रू हे दोन्ही प्रकार ज्या ज्या त्या त्या नेत्यांच्या निवडीवर अवलंबून असतात.
सरकारने अनेक योजनांचे पैसे थकवले म्हणून कालची घटना घडली एन्काउंटरची, आणि अशा घटना आता होतील पुढं तर काय, अशा पद्धतीची एक चर्चा सुरू झालेली आहे.
नाही नाही, इन्कम तर सरकारकडे तुमचे पैसे थकले, 2 कोटी रुपये थकले म्हणून तुम्ही 15 मुलांना पोलीस धरणार. उद्या जर त्या माथे फिरून त्या मुलांना जर त्यांचा जर एन्काउंटर केला असता किंवा त्यांना जर मारलं असतं तर त्याचं जबाबदारी कोणाची? म्हणून असे माथे फिरू जे असतात ना ते खतरनाक असतात. उद्या हाच प्रकार पुन्हा एखाद्या वेळेला नाही माझे पैसे थकले चला पोलीस धरा, हा प्रकार वाढीस लागू नये म्हणून जर कालची घटना जी झाली आणि त्याचं जे काय उत्तर पोलिसांनी दिलं, त्याला जे एन्काउंटर केलं ते अत्यंत योग्य केलेलं आहे.
तेच वकील नितीन सातपुते पुन्हा कोर्टातही जाणार आहे. गेल्या वेळेस उद्धव ठाकरेंच्या ह्याच्यामध्ये
सातपुतेला दुसरं कोण काम काय हो त्याला, आणि ते कधी जिंकलेत का? न जिंकणारा माणूसच कोर्टात नेहमी जात असतो आणि त्याचं कधी जे जिंकेल त्या दिवशी आपण पेढे वाटू.
शिवाजी महाराजांच्या नावाने तुम्ही जी योजना सुरू केली होती शिवभोजन थाळी, तर त्याचे 200 कोटी सरकारकडे बाकी आहेत. 8 दिवसात 8 महिन्यांपासून त्याला एकही रुपया मिळाला नाही. आता तेही लोक म्हणतात की जेवायला आलेल्या लोकांना आम्ही वेठीस धरावं का ज्यावेळी आम्हाला सरकार पैसे देईल.
शिवभोजन थाळीमध्ये पैसे का थांबवलेत त्याचं सर्वस्व कारण त्या शिवभोजन पुरवणाऱ्या त्या माणसांना सुद्धा आहे, जाणीव आहे त्यांना.
उगाच तरी काही गोष्टी ज्या आहेत ते बोलायला लावू नका. ज्यांच्यासाठी ती योजना चालू केली त्यांना त्यांना अन्न ते पुरवले गेलं पाहिजे, ही सरकारची भूमिका होती. काही ठिकाणी जे काही बोगस बिले आलेत ना, सरकार त्याची सुद्धा चौकशी करते. म्हणून 200 कोटींनी सरकार श्रीमंत होणार आहे आणि जाणून बुजून अडवत आहे असं समजण्याचं काही कारण नाही.
हे शेतकऱ्यांना जे सरकारनं घोषित केलेले पॅकेजमधले पैसे देणार होते की एकरी 10,000 रुपये रब्बीसाठी लावण्यासाठी, दिवाळी संपली, ऑक्टोबर महिना पण संपला, कधी मिळणार पैसे? कारण मराठवाड्यात गेल्या 4 दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं पावसामुळे.
आता गेल्याच कॅबिनेटमध्ये या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये CSला तातडीनं यांचा आढावा घेऊन पैसे तातडीनं त्यांच्या रिलीज करण्याचे आदेश दिलेले आहेत. महत्त्वाची गोष्ट अशी, याला जे काही पैसा थोडा कमी पडत होता, ज्याची नागपूर अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यामध्ये त्याला मान्यता घ्यायची होती, त्याची मान्यता घेण्याच्या पूर्वीच सरकारने 10,000 कोटी रुपयाचं पॅकेज तातडीने रिलीज करायचं असे मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्री साहेबाला, अजितदादाला निर्देश दिलेत आणि ते पैसे त्याच दिवशी रिलीज केले गेलेले आहेत. मला वाटतं CSने, त्याचबरोबर CSने या बैठकी घेऊन तातडीने सरकार शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेले नाही तर CSला जबाबदार धरण्यात येईल असा सज्जड दम मुख्यमंत्री साहेबांनी दिला आहे. म्हणून तातडीच्या बैठका झालेल्या आहेत आणि पैसे रिलीज झालेले आहेत. जास्तीत जास्त एखाद दोन दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सर्व पैसे येतील.
त्या अबू आझमीने पुनरुच्चार केला की वंदे मातरम म्हणायचा प्रश्नच येत नाही, आम्ही कशाला म्हणायचं.
एक
अबू आझमी पुनरुच्चार, वंदे मातरम म्हणायचा प्रश्नच येत नाही, म्हणणार नाही, काय करायचं करू दे सत्ताधाऱ्यांनी.
अबू आझमी हा कधीही भारताच्या बाजूने नव्हताच. जातीवादी वक्तव्य करणं हा त्याचा मूळ अजेंडा आहे. चांगल्या असलेल्या मुस्लिम समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम अबू आझमी नावाच्या सापाने केलेलं आहे. म्हणून त्याच्याकडून आम्ही अपेक्षाही धरत नाहीत. त्यांनी बोलू का ना बोलू याबद्दल आम्ही त्याच्याशी वाद घालत नाही, परंतु जेव्हा देशाच्या हिताच्या विरोधात बोलेल त्या टायमाला कारवाईला त्याला समोर जावं लागेल एवढं मात्र निश्चित आहे.
ते रायगड जिल्ह्यामध्ये तुमच्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस याच्यामध्ये जोरदार वाद सुरू झाले. एकमेकांचा हिशोब चुकता करण्यापर्यंतचे वक्तव्य केले जात आहे. आमदार महेंद्र दळवी यांनी थेट तटकरे यांच्यावर टीका केलेली आहे. जर आम्हाला सातत्यानं फसवत आले तटकरे तर यावेळेस त्यांना त्यांचा हिशोब चुकता करू असं म्हणाले.
लोकल राजकारण आहे, त्या राजकारणाचा सगळी माहिती हे एकनाथ शिंदे साहेब आणि अजित दादांकडे आहे. म्हणून निवडणुकीच्या काळामध्ये काय निर्णय घ्यायचा आहे हे दोन्ही वरिष्ठ नेते ठरवतील.
उद्धव ठाकरेच्या ताफ्यावर काल मुंबई पोलिसांनी कारवाई केली. त्यांचं म्हणणं आहे की 3 खासगी वाहनांना सायरन लावले होते, ते योग्य नाही आणि त्यामुळे ही कारवाई करण्यात आली उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावरच्या गाड्यांवर.
पोलिसांची कारवाई आहे ती, नियमाच्या बाह्य जर कोणी जरी काम केलं ना, तो कोणी असो तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याच्यात काय गैर नाही आहे. आणि म्हणून सायरन सगळ्या गाड्याला 10 गाड्याला लावलं म्हणजे कोणीतरी VIP चालतो असं समजण्याचं काही कारण नाही. पोलिसांचं ऑलरेडी त्यांना प्रोटेक्शन आहे, त्या प्रोटेक्शनमध्ये ते जातात.
काही दिवसांपूर्वी राहुल गांधींनी जो आरोप केलेला होता मतदार यादींवर, इलेक्शन कमिशनवर, त्यानंतर आता आदित्य ठाकरे यांनी देखील आरोप केलेला आहे. काही जणांच्या पतींचं नाव क क ड ड असं देखील आहे, असे maharashtra त नाव असतात का असं देखील आरोप केला जातो.
असे चुकीची जर याद्या असतील तर त्याच्यामध्ये करेक्शन करणं किंवा त्याला सेटराईट करणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे, त्यांनी ते केलं पाहिजे. त्याबद्दल आम्ही सुद्धा कधीही त्याच्याबद्दल आक्षेप घेतलेला नाही किंवा करू नये असं कधीही म्हटलेलं नाही. या बोगस मतदार याद्यांचा घोळ एकदा संपला पाहिजे, एकदा ह्या याद्या क्लीन झाल्या पाहिजे, याबद्दल आमच्या मनातही शंका नाही ना, ते झाल्याच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. म्हणून त्यांच्या भूमिकेला आम्ही विरोध करतो असं समजण्याचं काहीच कारण नाही. हे काम निवडणूक आयोगाचं आणि त्यांनी ते केलं पाहिजे.
भाजपनं दावा केला आहे छत्रपती संभाजीनगरच्या महापौर पदावर, तर दुसरीकडे तुमच्या चिरंजीवाचे बॅनर लागले होते भावी महापौर म्हणून.
निवडणूक येईल तसं तसं दावेदारी हे प्रत्येकजण आपापली करत असतात, परंतु याचा सर्वस्व निर्णय maharashtra भर युतीचा असेल, महापौर पदाचा असेल, नगराध्यक्ष पदाचा असेल, जिल्हा परिषद अध्यक्षाचा असेल, हा निर्णय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून घेतील.
पण तुम्ही तर बैठकीत नारा दिला यंदाचा महापौर शिवसेनेचाच म्हणून.
आम्ही नारे देऊ ना, पण निर्णय ते घेतील. आम्हाला नारा द्यायचा अधिकार नाही का?
पदवीधरचाही तुम्ही दिलाय की लढायची म्हणून.
हो, लढणार ना, आम्ही लढणार ना. अखेरला निर्णय अखेर फायनल त्यांनी घ्यावं, पण आम्ही आमची तयारी करू नये याचा असा त्याचा अर्थ होत नाही.
ओके.
चलो, thank you.
Bachchu Kadu यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि भाजपचे नेते जे प्रवीण तायडे यांनी टीका केली की स्वतःच्या हवामालासाठी गोरगरिबांच्या जमिनी जबरदस्ती बळकवल्या बच्चू कडू यांनी आणि शेतकऱ्यांचा फायदा घेत आहे.
त्यांचा महलचा व्हिडिओ पण ड्रोनचा व्हायरल होत आहे. आम्ही रिपोर्ट करतो.
त्यांच्या बच्चू कडूबद्दलचं आंदोलनासंदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतलेली आहे. अनेक नेते त्याच्यात जानकर असतील किंवा आणखीन तायडे असतील किंवा आणखीन अनेक नेते त्या बैठकीला होते. आंदोलनासंदर्भामध्ये असलेली भूमिका मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केली आहे आणि त्यांच्यावर मला वाटतं त्यांचं समाधान झालं आहे. त्यांनी आंदोलन मागे घेण्याचं सुद्धा काल तुमच्याच माध्यमातून ऐकलंय. बाकी तिथे आता नेमकं काय चाललंय याची माहिती सरकार घेते.
बीडला विजयसिंह पंडित यांनी मेळाव्यात बोलताना असं सांगितलं की आता आम्हाला स्वबळावरच लढायचं आहे. अजूनही महायुतीची निर्णय झालेला नाही आणि जिल्हा परिषदला त्यांनी स्पष्टपणे नारा दिला.
देऊ द्या नाराज, ज्यांना ज्यांना ताकद आजमावायची त्यांनी ताकद आजमावी.
ज्यांना मैत्रीपूर्ण लढत करायचं करा, ज्यांना युती करायची ते करतील, ज्यांना नाही करायचे ते स्वतंत्र लढतील. परंतु याचा निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना पोहोचतो का हे त्यांनी तपासून पाहावं.
चलो ठीक आहे, धन्यवाद.
ओके.